अहो बायकांचं तसंच असतंय, पाहुणे आली का उत्साह वाढतो.
असं आहे काय?
उत्साह वाढतो. हा.
तुमच्या आणि झोपच बांधायची सारखी डोळ्याला.
अण्णाला बघ पलीकडं,
हाय अण्णाला, अण्णा आपलं जायचं.
आबा हाय पाहुण्याला बघ.
हम्म. हम्म.
काय माहिती, मी घेतो.
घ्या थोडासा रसा.
घ्या गरम गरम चापून, ढिलं पडू नका.
हा, ढिलं पडू नका. ढिलं पडले पुन्हा देत नाही ती.
तुम्हाला घ्या.
पाहुण्या जेवल्यागत वाटलं पाहिजे.
हा.
तकडं तायला रसा वाडा.
नाही नाही, मी घेते, मला नाही लय लागत.
तुम्ही करा की चालू वा ताटा शिक माडा.
हम्म.
चालू करा, चालू करा आता.
हम्म. चालू करा.
एका हाताने खायला चालू करा. आणि बघा क्रीमची बिस्किट खाती आत्यानं आणलेली.
हम्म.
नमस्कार.
मित्रांनो जेवाय या जेवाय.
बघा कोण आलंय आमच्या घरी
हम्म.
रोज एक पाहुणा येतोय आमच्या घरी
जेवायला
आणि ते
जेवाय नाही भेटायला.
भेटायला.
भेटायला, आणि त्यांना
जेवण हे आम्ही आमच्या मनानच करतोय.
हा हा
रस्ता बी गावला नाही, हुडकत हुडकत आलेत. अचानक मी खडबडून जागा झालो.
माळा माळाने आलो आम्ही.
हा. ही झोपलं होतं.
मला आले आले ओळखू पण नाही, पण चेहऱ्यावर ना मी आवाजावर म्हणलं गणेश दादाची बहीणच आहे.
कोण आहे? ते बहीण आहे.
म्हणजे तुम्ही त्या दादांना ओळखलं नाही म्हणा की.
त्यांच्या संग आले ते ओळखलं त्यांनी.
नाही, यांना ओळखलं नाही, यांना फक्त थोडस चेहऱ्यावर ओळखलं.
पण आल्या आल्या ह्यांनी असा बेतच केला बघा. थोडा लेट झाला पण थेटच झाला.
आम्ही आलोय म्हणून फोन केलं, पण त्यांनी तयारी करूनच आले होते तिकडून.
आम्ही बाहेर गेलतो जरा,
असते ती समधी नातेवाईक समधी पाहुणी रावळी बी बघायला लागते ती आम्हाला.
हम्म, हम्म, बघा. होय, तेवढं आहे. हा, थोडासा डायरेक्ट ताटात.
मग म्हणलं जरा थांबा, म्हणलं आता जरा बेत
नाही मी
आता जेवणच
करावं म्हणलं.
काय करायला लागली होती माहितीये का आता?
आम्ही पण खाल्लं.
ह्यासनी वाटे वाढायला लागली होती, पण ही म्हणली आम्ही बी गावठी आहे.
बाजरीच्या भाकरीचा बेत केला,
हा, गेले मग काय त्याचं आम्ही लई करत नाही ते.
गावठीच गावठी मिसळून गेली.
आहे तसं आपलं जसं माणसं तसं खात राहायचं.
ते वाट्यात बुडवून खाऊस तर पोट बिन भरत नाही या.
हा हा.
ते आपलं काला करून खायला येते दणकून का नाही?
काय आला करून आपलं मोकळं.
कुस्करून वरबडून खायचं.
असं हे असं बुडवायचं, मग असं खायचं, त्यापैकी मग ते कुस करून भाकरी खाल्लेली बरी नाही मग.
<laughs> अहो पोट भरून होतंय माणसाला.
मग काय तर
काय अण्णा, अण्णा शांत जायचं.
काय करू मग?
अण्णा पुढं ताट नाही अजून आलं.
अण्णाने का मारावं का उड्या तुमच्या म्हणून आता?
अहो
बसलं की जेवायला पाहिजे.
अण्णा पुढं अजून ताट यायचंय.
बरा धर की इकडे इकडे माझ्याकडे तोंड कर. आणि आणू तर आज ती आल्या ती म्हणून झोपली झोपली.
ए पोरी,
हम्म.
लय झोपले ते आज.
लय झोपलं.
सगळ्यांना ताट वाढलं, ह्या दादांना कोण वाढायचं? भावाला माझ्या उपास ठेवताय काय?
आ
बघा की जरा, जरा बघा तिच्याकडे जरा.
हा, जरा बघा काय काय एका ताट करायला लागलाय इकडं करा बरं माझ्या भावाला ताट.
तिकडं झालं, तिकडं झालं.
धरा तुमच्या भावालाच करते आधी.
हा हा.
भाऊ जसा की उपाशीच राहतोय रोज.
मग सकाळपासून व्हिडिओ करते ते, ही करते ते.
फिरते ते तो.
वाड कना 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 कना.
हा कना कनाच वाढते जसं की उपाशी असल्या तुम्ही बी करायला लागला.
अगं काय आता भूक लागली, आता दिवस मावळा आला फाक.
दिवस मावळा आला.
मग काय तर सकाळचं जेवण वाढलं होतं का नव्हतं?
अण्णाला वाडा, अगं सासऱ्याला उपास ठेवले पण इकडंच मला कशाला सारलं या.
आता तुमच्या बहिणीचं तिकडं जीवाची तुळतुळ व्हायला लागली.
बस बस.
आबा हान वळ कचकून ढिला पडू नको,
हा, आता ते आले.
बाजरीची भाकरी हा आणि चिकनचा बेत आहे.
चापून चोपून हान.
हा.
आणि तिखट आपल्या घरचं आहे ना हे
कांद्याच्या प्लेट घ्यायला जाल ते
हा
केलेलं,
होय होय, टेस्ट
घरचंच आहे.
मग लय छान.
बघा आता.
हम्म.
म्हणूनच म्हटलं वास पण मस्त यायला लागलाय.
तिखट काय घरचंच आहे कारखाना, त्यामुळं झणझणीत बेत झालाय.
कांदा लिंबू व्यवस्थित दे.
डोळ्यामध्ये डोळ्यामध्ये हा आम्ही तर पेपर.
पोट भरून जेवा,
अहो एवढ्या उशीर बसलोय म्हणजे जेवण
लाजू नका बघा.
आपलं घर आहे लक्षात असू द्या.
जाणार पोट भरून, मग काय आपलंच घर आहे म्हणून निवांत जेवणार आहे, मागून घेणार ठेवत नाही.
बहीण काय लाजणार नाही, पण पाहुणं लाजण्याची दाट शक्यता आहे.
नाही नाही नाही, पाहुणा तर लय पुढचा आहे, लाज त्याला.
पाहुणं तुम्हाला लाजव त्याला तुम्ही जेवायचं नाही तुमच्या घरी.
असं आहे काय?
हा <laughs> मग काय, पाहुणा
तुम्हाला काय पाहुणं साध वाटलं काय?
घ्या घ्या,
मागा सरून बाया खातोय बघा आता,
करा सुरू.
<laughs> बाया माग धरूनच काम चालू आहे.
लाजच नाही. हा गावठी पद्धत आहे पाहुण्याची, कापडावर जाऊ नका.
चला घ्या पाहून.
हा मारा आता फुरक.
हम्म. कापडावर जाऊ नका.
कुणाचा फुरका लय मोठा येतोय बघू आता.
बघूया
तुझ्या अंगा उडेल तिकडं.
नको नको, माझ्या तेवढा अंगा उडवू नका.
परत
आळणी बिळणी आहे का भाजी?
तिकडून द्या,
अजून खाऊनच बघितलं नाही तर काय सांगताय?
आ
तिकडून थोडासा हा, असं म्हणजे जेवाय वाढलेला.
कुठनं? माझ्याकडून. हम्म.
मला बी दाखवा तुमच्या कॅमेऱ्यात.
हा त्यांना यादी हो, ह्यांनी जेवण वाढलंय.
मग चला पूनम वहिनी, आता माझा भाव आहे म्हणलंय तर वहिनी जोडावी लागणार आहे मला.
हा जोडा
हा जोडा वहिनी जोडा, काय बी जोडा,
हा तर चला जेवून घेऊया आपण.
पूनमताई फेमस जेव
जेवण
अगं अनु काय खायला
जेवण
ताटात केले ते बघा, चिकन केलंय ह्यांनी, बाजरीच्या भाकरी,
लागले अनु?
केलेलं मस्तपैकी बेत केलेला आहे.
कांदा, लिंबू.
फक्त खायलाच या सगळीजण.
हम्म.
हा जेवायला या.
दाबून खावा, दिलं पण ना पाहुणा बेद झाला बाई रगीर बघा.
चुरायच घेतले, आता काय सुट्टी देत नाही बघा. बेत झालाय आता काय
केलं किंवा चाला चुरायला चालू लगे ह्यांनी.
मग मग आवडीच आहे म्हणल्या सुट्टी देत नाही मी.
रावा आम्हाला जेवा तर म्हणा.
अहो तुमचं चालू आहे तर मी घेतोय ओढून गपचूप, एखादा पीस जास्त वाढतेली.
घ्या दिलं पण
<laughs>
नाही नाही, पीस पीस उचला. यांच्या आधी तुम्हालाच वाढती पहिल्यांदा वर.
हा मग काय तर
ताटात आहेत अजून तोवर.
ह्याच्याखाली झाकून ठेवतो म्हणजे एखादा वाढवून जास्त येईल.
आयला पाहुणं सुद्धा हुशार दिसते बरं का.
हा मग काय.
हुशार नाही चॅप्टर आहे इथं.
<laughs>
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला देतो चॅप्टर पण आम्ही.
हं.
लोकांनी लय स्वतःला नटून
हा मग काय,
असं आहे काय?
दुसऱ्याला कमी समजून
पाहुणं मीठ लागते काय?
बघतो आता पहिला फुरका टाकून.
मी तुम तुमच्या विश्वासावर घेतलंय बघा मीठ,
कमी फुलकाच टाकू दिला त्यांना.
हम्म हाय हाय मापात आहे.
आहे ना?
हम्म
आता त्यांनी खराट केलं बघा.
तर चला मग जेवण करूया आपण. मग
बस. हम्म
तुमच्या विश्वासावर मीठ घेतलं आणि त्यांनी खराट गुटखा लावून केला आता.
हम्म. करा चालू आता जेवण तुम्ही पण.
होय होय, करतो करतो.
हम्म द्या.
दादाला कलम वाढ.
नाही नाही घेतो घेतो.
हम्म, वाढतीया.
पोट भरून जेवा, लाजू नका.
हा नाही नाही लाजत.
मागू नका बरं का पण.
जाताना बांधून द्या मग राहिलेलं.
तुमचं काय म्हणणं, संध्याकाळी तयारी करायची काय?
हम्म लेट झाल्यावर काय करायचं?
हा
जागरण गेल्यावर किटली घेऊन जाते तसं आपलं
मग काय
हा किटलीत नाही, किटली डिकी आहे का गाडीला?
किटलीत. हा डेकी नाही तरी पण नेतो धरून मागन.
अहो डे डेके डेके जाऊस तर
नेताच काय पण
मग काय सुट्टी देत नाही.
गळून जाईल.
हम्म.
अय डिकी नाही गाडीला पण पाहुणं नेणारच आहे इथं.
हा किटलीत रसा.
असू दे असू दे.
बायकोच्या पदरात बांधू आपण, तुमच्या खिशात आमटी घ्या, प- पदरात भाकरी बांधू.
हा भाकरी बांधा.
काय इथं हे बी कोण खात नाही ती.
होय.
हा
मसाल्याची टेस्ट लय भारी आहे बरं का पण.
हम्म.
हाय का?
छान आहे मसाला,
मसाला छान आहे का?
एक नंबर बनवलाय.
मस्त झालाय.
अहो घरगुती घरगुती
घरगुती ते घरगुती गाव.
घरगुती घरगुती.
एकातला एखाद्या दुकानात ना आणायचं ते करायचं, घरगुती घरगुती असते या.
बस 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 बस.
हो.
हम्म, रसा नाही लागत.
अरे गोडल्या उठकी गोडल्या गोडल्या आमचा बघा सकाळ धरणं झोपलाय बघा, आता उठलाय. रात्री रात्री यात्रेला गेलते हो.
आता उठले आता ये यात्रेला गेल्यामुळं
हम्म उशीर झाला त्याला लय झोपायला. पूनमने आज कशी काय झोपली नाही, कशी डोळ्यात आज अंधार येईल कोणाचा.
आव पाहुणे आली दारात, ती माझी झोपच गेली उडाली.
गेली.
रात्री आठ दिवस दोन वाजेपर्यंत जागून सुद्धा
अव बायकांचं तसंच असतंय, पाहुणे आली का उत्साह वाढतो.
असं आहे काय?
उत्साह वाढतो. हा.
तुमच्या आणि झोपच बांधायची सारखी डोळ्याला.
अण्णाला बघ पलीकडे,
हाय अण्णाला, अण्णा आपलं जायचं.
आबा हाय पाहुण्याला बघ.
हम्म. हम्म.
काय माहित मी घेतो.
रसा.
घ्या थोडासा रसा.
समोर का?
घ्या गरम गरम चापून, दिलं पडू नका.
हा ढिलं पडू नका. ढिलं पडले पुन्हा देत नाही ती.
तुम्हाला घ्या ना.
पाहुण्यात जेवल्यागत वाटलं पाहिजे.
हा.
तकडं तायला रसा वाडा.
नाही नाही मी घेते, मला नाही लय लागत.
तुम्ही करा की चालू वा ताटा शिक मोडा.
हम्म.
चालू करा चालू करा आता.
हम्म. चालू करा.
एका हाताने खायला चालू करा. आणि बघा क्रीमची बिस्किट खाती आत्यानं आणलेली.
हम्म. हा.
बसा.
अनुचा डाव लागलाय आज बिस्किटावर.
कुणी आणलंय बिस्किट? कुणी आणलं?
तुला काय माहिती झोपली.
कोणी आणलं सांग.
नुसतं क्रीम खातय.
हम्म.
बाजार शलका शलका घास खायचा असतोय,
होय.
हम्म.
सगळंच खाऊन का करायचंय? भाजी जोरात झाली,
झालं रसा भारी, एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर झालाय.
हेच आपल्याला बेत आवडतो आपला.
आणि बाजरीची भाकरी अजून त्यात.
हम्म. बाजरी भाकरी तर काय बेत नाही.
भाकर घ्या भाऊजी.
चपाती.
ना
कसं वाटलं?
बोला.
बेत कसा आहे काय
काय आम्हाला रोज परिपाठ पडले आता तुमचं.
असं आहे काय?
<laughs> घरच्या मसाल्याचा.
का नवी बिवी नाही का आता?
हम्म.
अय सगळेजण या बरं का चिकनचं भाजी खायला, कारण माणसाला आता एवढी माणसं आहे ती भाजी संपती का काही भाजी पळतय बघूला.
हम्म. हम्म. सगळेजण या जेवाय.
इकडे या, आपण चिकनची भाजी दाखवू. बघा एवढी भाजी अजून अर्ध पातीला या, सगळी जण या खायला.
पातेला आहे.
भाकरी आहे तेव्हा अर्ध टोपला अजून.
नाही पुन्हा म्हणतो बोलवलं नाही आम्हाला.
पाहुणे काय एवढं खाणार नाही ते. बोलवलं नाही.
अं, माणसाला सगळी फुरक मारून खाते ती, आम्हाला तोंडाला पाणी सोडते ती, अशी लय जण म्हणते ती.
हम्म.
पण तुम्हाला देत नाही असं नसतं, मी प्रत्येक हिडवात सगळ्यांना देते, पण तुम्हीच खात नाही.
हम्म. हम्म.
माझं काय चुकतंय त्यात?
वाटी भरून पुढे ठेवलेलं असते.
हा एवढा डबा भरायला चालू आहे अजून खास तुमच्यासाठी. आता ह्यांना कुणाला नाही डबा, थांबा.